सुरुवातीला ज्यावेळेस आपण बिझनेस स्टार्ट करतो ना, त्यावेळेस आपल्या जे प्रायमरी नीड्स आहेत त्या थोड्या बाजूला ठेवायच्या. चाळीस हजारच मी लोन घेणार, कारण अ, माहीत नाही ना पुढचे वीस हजार रुपये प्रॉफिट होईल नाही होईल. माझं नाव समाधान मोरे. मी तसं राहणारा मूळचा निमगाव केतकी येथे. पण अ, एक मागील पाच वर्षामध्ये जेव्हा स्टार कॅफे मी शॉप ओपन केलं तेव्हापासून मी बारामतीमध्ये स्थायिक झालो. मी जिथं स्टार्ट केलं कॅफे ते एक सिंगल गाळा होता. पण अ, त्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये कस्टमरला बसण्यासाठी म्हणजे जागा एवढी काही पुरत नव्हती. मग मला वाटलं की अजून एक अ, शेजार शॉप घेऊन ते वाढवावं. मग त्यासाठी मला लोनची गरज वाटली. लोन घेण्यासाठी मी पहिल्यांदा बँकेमध्ये ट्राय केला. पण अ, बँकेमध्ये गेल्यानंतर ना ते मला वाटलं की माझ्या अकाउंटमध्ये ट्रान्झॅक्शन आहेत जास्त, तर लोन भेटून जाईल. पण ते बँकेमध्ये त्याचा काहीच अ, संबंध राहत नाही. तुमची I T R किंवा जॉबवाल्यांसाठी ते त्यांचे जॉबचे रिसिप्ट असतात, त्याच्यावर त्यांना लो लोन भेटून जातं. पण बिझनेसमॅनसाठी I T R needed आहे. मग I T R काय माझ्याकडे नव्हता, तर बँकेमध्ये काही लोन मला भेटत नव्हतं. मग अ, आम्ही काय केलं, जे पहिले इथले होते शॉपकीपर वगैरे, त्यांनी असं सांगितलं की पिग्मी म्हणून असते एक पतसंस्था, तर त्या पतसंस्थेमध्ये आपण जर डेली शंभर रुपये टाकले तर अ, ते आपल्याला एक दोन महिन्यामध्ये एक लाख रुपये ते पुसावर देऊ शकतात. मग अ, तसंच आम्ही मी काय केलं की एका पतसंस्थे म्हणून तर एक लाख रुपये येतील. मग अ, मी ॲट अ टाईम चार ते पाच बुक लावले. मग डेली पाचशे रुपये प्रत्येक बुकवर बुकमध्ये टाकायचो. मग त्याच्यानंतरून मला मग ते पिग्मीमधून इझिली पाच लाख रुपये तरी लोन भेटत होतं. त्यामुळे आपल्याला लोन घ्यायचं आहे, तिथंच अकाउंट असणारे दोघं जण लागतात, जे आपल्याला ट्रस्ट करतील की बाबा हा नाही दिलं तरी मी देऊ शकतो, किंवा ते ट्रस्ट करतील की बाबा हा फेडू शकतो लोन. असे दोन गॅरंटर लागतात. बाकी काय त्याच्यामध्ये जास्त काही एवढं पेपरवर्क नसतंय. त्यांनी डायरेक्ट म्हणजे कसं झालं की दोन महिन्यानंतर त्यांच्या अकाउंट थोडेफार आपले कलेक्शन होतं, तर ते आपल्या बिझनेसकडे बघून आणि आपल्या व्यवहार बघून ते आपल्याला एक एक ते दोन लाख रुपये मदत करतात. जेवढा माझा बिझनेस होतोय त्याच्या अकॉर्डिंगच मी तेवढं लोन घेत होतो. समजा मला माहिती आहे मला प्रॉफिट चाळीस पन्नास रुपये राहणार आहे, तर मग मी त्याच्या एक मार्जिन ठेवूनच समजा चाळीस हजारच मी लोन घेणार, कारण अ, माहीत नाही ना पुढचे वीस हजार रुपये प्रॉफिट होईल नाही होईल. त्या मापात असल्यामुळे मला अडचण काही जास्त येत नव्हती. हां, ई एम आय भरताना अडचण नाही झाल्या, कारण माझी पहिल्यापासून सवय होती. मी तुम्हाला म्हणलेच मगाशी की जे पण हप्ता किंवा ई एम आय कुठले पण असेल ना, तर मी स्टार्टिंगला सगळ्या गोष्टी अगोदरच क्लिअर करतो. म्हणजे एक तारीख ज्यावेळेस सुरू होती त्यावेळेस तर कॅल्क्युलेशन असतं की बाबा डेली समजा माझा पाच सहा हजार रुपये काउंटर होतोय, तर त्यात त्यातून अ, जे काही रेग्युलर खर्चासाठी पैसे लागतात त्यातून जे प्रॉफिट राहतंय ते पहिल्यांदा मी कलेक्ट करतो.
दहा तारखेला माझं emi असेल तर ते आठ तारखेला माझ्याकडे पैसे रेडी असतात. पंधरा तारखेला मला रेंट द्यायचं असेल तर ते मी तेरा तारखेला सगळं रेडी करून ठेवतो. म्हणजे असं काय कुठल्या गोष्टी ठरवून नव्हत्या की पुण्यात शॉप केलं, त्याच्यानंतर मग इकडे baramatiला म्हणजे अ, येणं किंवा होणं. ते सगळं सिच्युएशन जशी येईल त्यानुसार मग नंतर पुणे सोडलं आणि baramatiमध्ये स्थायिक झालो. आणि मग मला baramati ज्यावेळेस शॉप टाकलं त्यावेळेस मा मी हे नव्हतं ठरवलं की मी baramatiमध्ये स्थायिक होईल. माझं स्वप्न पुण्यातच जायचं होतं. पण नंतर इथं इथं रिस्पॉन्स एवढा चांगला भेटला की मग इथंच मग वाढवत गेलो आणि इथं चांगली ग्रोथ भेटली. मग इथंच मी अ, baramatiमध्ये मी घर घेतलं, आता गाडी घेतली, सगळ्या सगळ्या गोष्टी इथं झाल्या, चांगलं झालं इथंच. हां, म्हणजे काय होतं, सुरुवातीला ज्यावेळेस आपण बिझनेस स्टार्ट करतो ना, त्यावेळेस आपल्या जे प्रायमरी नीड्स आहेत, ते प्राथमिक गरजा ज्या आहेत अ, त्या थोड्या बाजूला ठेवायच्या. पहिल्यांदा बिझनेस हा बिझनेसमध्येच चालला पाहिजे. म्हणजे कसं की बिझनेसचा जे पैसा येतोय तो बिझनेसमध्येच लावायचा पूर्ण. अ, त्याचा रेंट असू द्या, त्याचा ख- खर्च असू द्या, त्याचं रिनोव्हेशन असू द्या किंवा त्या त्या- त्यामध्ये कुठली इनोव्हेशन असू द्या. जोपर्यंत त्या बिझनेसमधून एक अ, चांगला प्रॉफिटचा भाग बाहेर पडत नाही, तोपर्यंत आपण बिझनेसमध्ये कधी पैसा बिझनेसमधून कधी पैसा काढण्याचा हेच नाही करायचा. म्हणजे कुठला आपण एक नवीन बिझनेस टाकला तर माझं म्हणणं आहे की तीन ते सहा महिने त्याच्या त्याच्यातून काय प्रॉफिट येईल असं आपण त्याला पकडायचंच नाही. ते त्या- त्याच्या त्याला स्वतःला ग्रो होऊन द्यायचं. मग त्यानंतर आपण त्यातून प्रॉफिट घेऊ शकतो. हां, ज्यावेळेस आपल्याला पॉसिबिलिटी वाटते की आता आपण अ, हा बिझनेस पहिला बिझनेस सेटल झाला आहे, असं नाही करायचं की म्हणजे लगेच एक झालं की दोन, दोन झाले की तीन. पहिल्यांदा पहिला बिझनेस सेटल होऊन द्यायचा, त्याला एक स्पेसिफिक टाईम द्यायचा. एक वर्ष दोन वर्षामध्ये पहिला बिझनेस सेटल झाला की त्याच्यामध्ये तुम्ही नसताना पण तो बिझनेस रन होऊ शकतो. आता काय होतं, नवीन बिझनेस करायचं म्हणलं, कुठला पण नवीन बिझनेस सुरू करताना आपण त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण जो आपला एक्सपिरियन्स आहे तो बाकीची मुलं आपण तिथं कामाला लावून ते नाही चालवू शकत. मग एकदा एक दोन वर्षानंतर सेटल झाला आणि आपल्याकडे प्रॉफिट पण किंवा तेवढं कॅपॅसिटी असेल की नवीन ठिकाणी एक, आणि हे पण पाहिजे की जिथं आपण स्टार्ट करतोय तिथं फक्त असं घाईघाईत निर्णय नाही घ्यायचे. माझ्याकडून सुरुवातीला चुका झाल्या की मी फास्टमध्ये निर्णय घेतले होते की बा लगेच एक झालं की दोन, दोन झालं की तीन, हे पण सुरू घेतात आणि तर ते नको व्हायला. त्याच्यामध्ये कसं की ते लोकेशन सगळं बेटर आहे का, त्या ठिकाणी कुठल्या गोष्टी चालतील, त्याची प्राइस रेंज काय असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग तिथं आपण बिझनेस सुरू करायचा. लोन घेतल्याशिवाय ग्रोथ होतच नाही. म्हणजे आता आपण काय होतं, जनरल जी माणसं आहेत त्यांना वाटतं की लोन वगैरे ह्यांनी कर्ज घेऊन असं केलं तसं केलं. पण अ, तसं बघितलं तर जे सगळ्यात मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, टाटा, रिलायन्स किंवा हे हे सगळ्यात जास्त हे लोन्सवरच चालतात. ह्यांची जेवढे कंपनीचे रेव्हेन्यू आहेत त्यांच्यापेक्षा ह्यांचे मे बी जास्त लोन असतील असं मला वाटतं सुरुवातीच्या पिरियडमध्ये. आणि ते बँकेकडून लोन घेतात आणि ते बरोबर उप- उपयोग करतात. त्यांच्या टॅक्स रिडक्शनमध्ये पण उपयोग त्यांचा के- केला जातो, कारण टॅक्स पण ते लोन लोनवरती असल्यानंतर त्याचा कमी बसतात. ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा जास्तच होतो.